देशातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोला दोन दिवसात आपल्या दोनशेहून अधिक विमानांची उड्डाणं अचानक रद्द करावी लागली. त्यामुळं देशभरातील विमानसेवा विस्कळीत झाली आहे. त्याचा फटका हजारो प्रवाशांना बसलाय. मुंबईसह दिल्ली, हैदराबाद, बंगळुरू आणि अहमदाबाद सारख्या मोठ्या विमानतळांची स्थिती रेल्वे स्टेशनसारखी झाली आहे आणि त्यामुळं लेकरा बाळांना घेऊन विमानतळावर बसण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. त्यानंतर देशाच्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं या प्रकरणाच्या चौकशीचे आदेशही दिले आहेत. हे सगळं होत असलं तरी अचानक एवढी उड्डाणं रद्द होण्याची कारणं काय, थोडक्यात समजून घेऊयात. इंडिगो एअरलाइन्सकडून दररोज सुमारे दोन हजार दोनशे विमानांची उड्डाणं केली जात आहेत. भारताच्या हवाई वाहतुकीत या एअरलाइन्सचा पासष्ट टक्के वाटा आहे. विमान वाहतूक नियामक संस्थेच्या आकडेवारीनुसार इंडिगोनं नोव्हेंबर महिन्यात एक हजार दोनशे एकतीस विमानांची उड्डाणं रद्द केली. त्यापैकी सातशे पंचावन्न विमानं कर्मचाऱ्यांची कमतरता आणि नवीन फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन नियमामुळे रद्द झाली. उर्वरित विमाने विमानतळासह हवाई क्षेत्रातील निर्बंध आणि ए टी सीतील समस्यांमुळे रद्द केली. विमान वाहतूक नियामक संस्थेनं जुलैपासून विमान कंपन्यांसाठी नवीन फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशनचे नियम लागू केले आहेत. त्यातच एक नोव्हेंबरपासून रात्रीच्या लँडिंगवर मर्यादा घालून दिल्यानं हे नियम अधिकच कडक झालेत. या नियमांमुळे वैमानिक आणि केबिन स्टाफसह क्रू सदस्यांना ड्युटीवर राहण्याच्या तासांवर कमाल मर्यादा निश्चित केली आणि त्यामुळंच विमान कंपन्यांना कर्मचाऱ्यांचा तुटवडा भासतोय. उड्डाणं रद्द झाल्यानंतर इंडिगोनं एक निवेदनही जारी केले. त्यात त्यांनी प्रवाशांच्या गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे आणि तांत्रिक बिघाड, हिवाळ्यातील वेळापत्रकातील बदल, प्रतिकूल हवामान, विमान वाहतूक व्यवस्थेतील वाढती गर्दी आणि नवीन नियमांच्या अंमलबजावणीतून निर्माण झालेल्या अडचणींनी आमच्या उड्डाणांवर सलग नकारात्मक परिणाम झालाय, असंही त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय.